आज आमच्या राजुरी गावामध्ये केंद्र शासनाच्या योजना आहेत त्या प्रसारित करण्यासाठी रथ आलेला आहे आणि तो रथ ज्या उद्देशाने संकल्प घेऊन आलेला आहे तो अतिशय प्रतिसाद या राजुरी गावात मिळालेला आहे. आणि हा जो काही कार्यक्रम आहे हा शासकीय कार्यक्रम असल्यामुळं येथील आमचे ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, उपसरपंच यांनी अतिशय इथं प्रतिसाद दिला आणि त्या लोकांनीसुद्धा इथं प्रतिसाद देऊन अतिशय माहिती मिळवलेली आहे आणि सुंदर सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आणि हा जो इथं रथ लावलेला आहे ह्या रथाचं आत इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं आज प्रचंड गर्दी आहे या चौकामध्ये आणि लोक त्याचा फायदा घेतात, त्याची माहिती घेतात आणि त्यांना जे काही आवश्यक आहे ती माहिती इथं दिली जाते. या रथाचं आणि हे जे कर्मचारी आहेत त्यांचं मी सगळ्यांचा आभार मानतो.